एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनच्या वतीने आयोजित Empress Garden Flower Show Buds and Blooms दोन हजार चोवीस प्रदर्शनात पुणेकरांना वेगवेगळ्या फुले पाहण्याची संधी मिळणार आहे, असे प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी फार विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त झोन चार यांनी केलंय. तसेच पुणेकरांनी या प्रदर्शनाचा लाभ नक्की घ्यावा असंही आवाहन केलंय. एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनच्या वतीने Empress Garden Flower Show Buds and Blooms दोन हजार चोवीस आयोजन करण्यात आले असून आज विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त झोन चारच्या यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पुष्प प्रदर्शन दिनांक पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान होत असून हे प्रदर्शन आजपासून सर्व नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी हे प्रदर्शन सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत सुरू राहील. प्रदर्शनात विविध फुले, भाजीपाला, बोन्साय झाडे यांची आकर्षक पद्धतीने सजावट केली. तसेच नर्सरी, शेतीची अवजारे, खते, कुंड्या, बागकामाचे साहित्य, खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल इथे आहेत. सदर पुष्प प्रदर्शनात पाण्याचा हौद बनवून त्यावर फुलांच्या साहाय्याने देवीची प्रतिकृती काढण्यात आली आहे, जे पाहण्यास नागरिक गर्दी करत आहेत. Agri Horticultural Society of Western India या संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डनचे व्यवस्थापन केले जाते. बागेचे व्यवस्थापन करत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रम बागेत राबवले जातात, ज्यायोगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल व पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल व प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल. या उद्देशाने Agri Horticultural Society of Western India ही संस्था अठराशे तीस पासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक वर्गांचा विरंगुळा मानला जात होता. मात्र संस्थेने कालानुरूप यामध्ये बदल केल्यामुळे आज जे प्रदर्शन भरवलं जातं त्यामध्ये अबालवृद्धांचा सहभाग असतो. सर्वसामान्यांचा पुष्प प्रदर्शनामध्ये अधिक सहभाग वाढवण्यासाठी बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसेच फुलांची कलात्मक मांडणी, भाजीपाला स्पर्धा, आकर्षक व शोभिवंत पानांच्या कुंड्या तयार करणे इत्यादी गोष्टींच्या स्पर्धा या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. तसेच बागेतील विविध फुले देखील सर्वसामान्य व्यक्ती या प्रदर्शनामधील स्पर्धेत मांडू शकतात. पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या प्रदर्शनामध्ये सहभागी होण्याकरता येत असतात. पुष्प प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे विविध प्रकारच्या पुष्परचना. यंदाच्या वर्षी देखील जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसेच बोन्साय वृक्षांचे विविध प्रकार, स्पर्धकांनी साकारलेल्या विविध कलाकृती या पुष्पप्रेमींच्या पसंतीस नक्कीच उतरतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
Yes sir.
हा, बोला सर.
एम्प्रेस गार्डन या ठिकाणी आज फुलांचा अतिशय देखणा प्लेसमेंट केलेले आहे. आदरणीय प्रताप पवार साहेब आणि त्यांचे सर्व टीम मित्रमंडळी यांनी या ठिकाणी जे अ, पूर्णता केलेलं आहे, हे पाहिल्यानंतर असं वाटतं की पुण्याची जी खासियत आहे हे आपण या ठिकाणी लहान लहान फुलांच्या मा- माध्यमातून पाहत आहोत. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नर्सरीज आहेत आणि बऱ्यापैकी पुण्यामध्ये अ, वा- झाडांची, फुलझाडांची निगा केली जाते. कुंड्यामध्ये फुलांची खूप चांगल्या प्रकारे घ घरोघरी आपण त्याची अ, मांडणी करत असतो आणि ती सर्वांना जिथे एकत्रित पाहायला मिळेल, नवीन घेता येईल या दृष्टीने याचं नियोजन केलं आहे. दिव्यांग लोकांपासून सर्वांची इथे कशी व्यवस्था करता येईल याची सुद्धा साहेबांनी व्यवस्था केली आहे आणि सकाळतर्फे अ, आज मिळाल्याचं निमंत्रण मिळालं याबद्दल मी आभारी आहे. याची सुरुवात एक चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. मला माहिती आहे, मी पुण्यामध्ये असताना बऱ्याचदा इथे आम्ही जोडीने इथे पाहायला आलेलो आहे ते प्रश्न आणि खरोखरच अति अप्रतिम हे प्रदर्शन राहील. मी सर्व ग्रुपला धन्यवाद देतो. Thank you.
Very good.